कार्तिक अमावस्या येत्या शनिवारी आहे. शनिवार आणि रविवार 2 दिवशी आहे. आता कार्तिक अमावस्येला भगवान विष्णूंची सेवा करण्याला जास्त महत्त्व आहे. आजच्या व्हिडिओमध्ये कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरात काय उपाय आणि काय सेवा केली पाहिजे या संदर्भातलीच माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता शनिवारी 30 तारखेला सकाळी 10:31 अमावस्या सुरू होणार आहे. ती रविवारी 1 डिसेंबरला 10:51 असणार आहे. पण उदयतिथीनुसार अमावस्या ही आपल्याला 1 तारखेला साजरी करायची आहे. पण खरं तर अमावस्या ही सकाळी 10 वाजून शनिवारी 10:31 लागणार आहे. थोडक्यात काय, 2 दिवस अमावस्या आहे असं म्हणायला हरकत नाही. आता हे 2 दिवस अमावस्या आहे तर आपल्याला ह्या अमावस्याच्या कालावधीमध्ये काय सेवा करायची असते, काय काय ना उपाय करायचे असतात. अर्थात अमावस्या म्हटलं तर आपण आपल्या घरातली साफसफाई केली जाते. आता शनिवारी आल्यामुळे, शनिवार सुद्धा असल्यामुळे आपण आपल्या घरातली साफसफाई करावी, घरातले जे जाळं जळमट आहे ते काढावं. आणि शनिवारी घरातली साफसफाई केल्याने खूप खूप चांगले अनुभव येतात. घरातली जी काही नकारात्मकता असते ती खूप जास्त प्रमाणात कमी होते असं म्हटलं जातं. आता तुम्हाला जे काही ना तुम्ही हळदीचं लेपन वगैरे करता तर ते तुम्ही शनिवारी सकाळी म्हणजे 10:30 नंतर केलं तरी चालेल किंवा 1 तारखेला केलं तरी हरकत नाही. तुमची इच्छा, तुम्हाला जेव्हा असेल तेव्हा तुम्ही करू शकता. पण जे काही आपण नारळाचे ना उतारे करतो किंवा जे तुम्ही काही कर्पूर होम करत असता तर ते तुम्ही शनिवारी केले किंवा रविवारी केले तरी चालेल. आता अमावस्या हा सगळ्यात महत्त्वाचा दिवस असतो माता लक्ष्मीला घरात आणण्यासाठी आणि घरातली दरिद्री बाहेर काढण्यासाठी. आता बऱ्याच गावात किंवा बऱ्याच शहरात अजून सुद्धा अमावस्यावाल्या मावशी येतात, ज्यांना आपण कोरडा शिदा देत असतो. तुमच्याकडे येता का? आणि जर येत असेल तर नक्कीच त्यांना तो कोरडा शिदा द्या. आणि जरी नसेल येत तरी सुद्धा एखाद्या गरजू व्यक्तीला तो शिदा दिला तरी चालेल. आता तो शिदा म्हणजे काय द्यायचं असतं, थोडंसं तेल दिलं तरी चालेल, असं वाटीभर तेल किंवा 1-2 चमचे, मोठे मोठे चमचे तुम्ही तेल देऊ शकता. लाल मिरची किंवा हिरवी मिरची तुम्ही दान करू शकता. एखादं ज्याला आपण म्हणतो की पीठ, मग ते गव्हाचं असो बाजरीचं असो, ते पीठ तुम्ही दान करू शकता. त्याच्याच बरोबर एखादी दक्षिणा असेल, यथाशक्ती तुम्हाला ज्या काही दक्षिणा द्यायच्या आहे ते दान करू शकता. बऱ्याच ठिकाणी डाळ सुद्धा दान केली जाते, जी काळी उडीद असते ती दान करण्याची पद्धत असते. तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्ही करू शकता. मग ना अमावस्यावाल्या मावशींनाही देऊ शकता जी मागायला येते ती, आणि किंवा तर एखाद्या गरजू व्यक्तींना सुद्धा दान करू शकता. अमावस्याच्या दिवशी पितरांच्या स्मरणार्थ पितरांसाठी दान धर्म करण्याचा अतिशय महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे. म्हणून या दिवशी तुम्ही अन्नदान आणि दीपदान ह्या दोन गोष्टी आवर्जून करा. आता अन्नदान गरजूंना करावं. तुम्ही ह्या दिवशी पिंडदान सुद्धा करू शकता. पवित्र ठिकाणी जाऊन तुम्ही पिंडदान करू शकता किंवा तुम्ही फक्त दीपदान केलं तरी चालेल. तुम्ही ह्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य किंवा चिमूटभर हळद टाकून अंघोळ करू शकता. तुम्हाला जर वाटतं आहे की मानसिक शारीरिक कष्ट आहे, व्याधी आहे, तर ती खूप जास्त प्रमाणात कमी होते आणि जे आपण म्हणतो ना की अंग जड पडलं आहे, काही काम करू वाटत नाही, तर त्याच्यासाठी सुद्धा हा जो उपाय आहे हा खूप चांगला काम करेल. आता ह्या दोन गोष्टी झाल्यावर तुम्हाला अमावस्येच्या दिवशी कार्तिक अमावस्येला भगवान विष्णूंची सेवा करण्याला जास्त महत्त्व आहे. आता पितरांच्या स्मरणार्थ तुम्ही गाय, कावळा, कुत्रा यांना तुम्ही चपाती दान करू शकता. कावळ्याला तर आवर्जून दही भाताचा नैवेद्य तुम्ही ह्या दिवशी ठेवा. दररोज पितरांची सेवा करणं खरंच कोणाला शक्य होत नाही, पण अमावस्येच्या दिवशी पितृस्तुती स्तोत्रम, बाह्य शांती किंवा पितृ अष्टकम आवर्जून पठण करावं. पितरांसाठी संध्याकाळी आता जो तुम्हाला दीपदान करायला मी सांगणार आहे तर ते तुम्ही शनिवारी आवर्जून तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला दीपदान करायचं आहे. अगदी पणती घ्या, पणतीमध्ये तुमच्या घरात जे तेल असेल ते काळं तिळीचं तेल असेल तरी चालेल, साधं तेल असेल तरी सुद्धा त्या साध्या तेलामध्ये थोडेसे काळे तीळ तुम्ही टाका आणि दक्षिण दिशेला तोंड करून हे जे दीपदान आहे ते मी माझ्या पितरांसाठी करत आहे. पितरांना शांती मिळावी, पितरांचा जो काही प्रवास चालू आहे त्या प्रवासासाठी माझ्याकडनं एक ना उजेड किंवा एक किरण ज्याला आपण म्हणतो की त्यांच्या प्रवासाला तो प्रकाश मिळावा म्हणून हे दीपदान करायचं असतं. तर हे तुम्ही आवर्जून करावं. आता काही काही ठिकाणी ना असं असतं की जिथे पाण्याचा घागर किंवा फिल्टर, पंचपात्री, माठ ज्या ठिकाणी आपण भरून ठेवतो किचन ओट्यावर, त्या ठिकाणी दक्षिण दिशेला तोंड करून दिवा लावला जातो. तुमच्याकडे जर ही पद्धत असेल तर तुम्ही तो सुद्धा दिवा लावू शकता, नाहीतर आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला. कारण असं म्हटलं जातं का अमावस्येच्या दिवशी पितर हे बघत असतात की तू माझ्यासाठी काय करतो, माझ्यासाठी काय करत असतो. आता आपण ज्यांच्या जीवावर हे सगळं सुख उपभोगत आहे तर त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस असतो. म्हणजे मग त्यांच्या स्मरणासाठी तुम्ही चप्पल दान करू शकता. आता खरंच थंडी खूप वाढली आहे, तुम्हाला खरंच जर तुमची एवढी कॅपॅसिटी असेल का तुम्ही एखाद्याला स्वेटर दान करू शकता, चादर, ब्लँकेट, बेडशीट. तर खरंच आवर्जून ह्या कार्तिक महिन्याच्या अमावस्येला तुम्ही नक्कीच दान करा. नक्कीच तुमच्या आयुष्यात जर काही पितृदोष असेल, काही जरी त्रास असेल, कुठलेही कामं होत नाही आहेत, तर नक्कीच मार्ग मिळेल. असं म्हटलं जातं की चटकन पावणारा देव हे आपले पितृदेव आहे आणि आपले कुलदेवी आहे, आपले गुरु आहे. म्हणून तुम्ही त्यांच्या स्मरणात, त्यांना तुमच्याकडनं काहीच नको आहे, पण त्यांना फक्त बघायचं असतं की ज्याच्यासाठी मी सगळं केलं आहे तो मला किती लक्षात ठेवतो. म्हणून मग त्यांच्यासाठी तुम्हाला जसं मी सांगितलं दीपदान असो, अन्नदान असो, तुम्ही आवर्जून करू शकता आणि तुम्हाला खूप चांगलं वाटेल की नाही मी त्यांच्यासाठी काहीतरी केलं आहे आणि त्यांच्याकडनं काहीतरी मिळावं याच्यापेक्षा हे त्यांच्यासाठीच असतं. किंवा मग त्यांच्याकडनं त्यांना काहीतरी द्यायचं आणि परत त्यांच्याकडनं काहीतरी मागायचं असं नाही, हे फक्त त्यांच्यासाठी आहे. तुम्ही एखाद्याला चप्पल दान करू शकता. आता चप्पल घेताना प्लास्टिकची वगैरे घेऊ नका, व्यवस्थित, किंवा तुम्हाला चांगले, आता मंदिराच्या बाहेर खरंच खूप गरजू लोक बसलेले असतात, त्यांना पण तुम्ही यथाशक्ती काही ना काही दान करू शकता. अमावस्येचा दिवस हा दान धर्मासाठी असतो आणि ते दर महिन्याला आपलं केलं पाहिजे. आता ह्या दिवशी भगवान विष्णूंची काय सेवा करायची ते तुम्हाला सांगते. तर बघा, ह्या दिवशी तुम्ही विष्णू सहस्रनामावली किंवा विष्णू सहस्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्रम यांचं पठण आवर्जून करू शकता किंवा श्रवण केलं तरी चालेल. आता ही सेवा तुम्ही शनिवारी करू शकता किंवा रविवारी करू शकता, पण शनिवारी केलं तरी चालेल, कारण तो अमावस्येचा कालावधी असतो. जरी रविवारी सूर्याने पाहिली असते तरी सुद्धा तो एक कालावधी असतो. आणि जर तुम्हाला रविवारी पठण करायचं असेल तर 11:51 असणार आहे, तर तोपर्यंत तुम्ही पठण केलं तरी चालेल किंवा दिवसभरात पठण श्रवण केलं तरी चालेल. आणि बऱ्याच वेळा असं होतं की अमावस्याच्या दिवशी मांसाहार करावं का, कारण अर्थात मार्गशीर्ष महिना लागला आहे ताई, मग आम्ही करू का? तर मला एकच सांगायचं आहे की अमावस्याच्या दिवशी खरंच मांसाहार करू नये. आता हा तुमचा कोणी किती खावं, कसं खावं, काय खावं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न असतो, पण आपण प्रत्येकाच्या घरात पितृदेव असेलच, असं कुठलंच नाही घर की ज्यांच्या घरात पितृदेव नाही, ज्यांच्या घरात मृत व्यक्ती नाही आहे, प्रत्येकाच्या घरात असतो आणि हा दिवस त्यांच्यासाठी असतो. आणि खरं तर पितृपक्षातही कडकडीत मांसाहार वर्ज्य असतो. आणि म्हणजे असं म्हटलं जातं की बुवा ना पितरांना सुद्धा मांसाहार नाही चालत, जसं देवांना चालत नाही त्याच पद्धतीने. म्हणून अमावस्याच्या दिवशी हा जो पितरांचा दिवस आहे ना, तर ह्या दिवशी आवर्जून मांसाहार वर्ज्य करावा. बाकी तुमची इच्छा, तुम्हाला काय वाटतं ते करू शकता. आता संध्याकाळी, शनिवारी संध्याकाळी न चुकता हा उपाय तुम्हाला तुमच्या घरात करायचा आहे. पिवळी मोहरी हातात घ्यायची आहे, ज्यांच्याकडे असेल त्यांनी घ्यावी, ज्यांच्याकडे नसेल त्यांनी घेऊ नये. पिवळी मोहरी हातात घ्या, 11 वेळा कालभैरवाष्टकम आणि 11 वेळा वल्गा सुक्तम. आता 11 वेळा वल्गा सुक्तम म्हणणं शक्य नसेल तर एक वेळा वल्गा सुक्तम म्हणा आणि 11 वेळा तुम्हाला कालभैरवाष्टकम म्हणायचं आहे. संध्याकाळच्या वेळेला कालभैरवाष्टकम ही देवासमोरच बसून करायचे, दुसरीकडे कुठे करायचे नाही. ते कालभैरव हे भगवान शंकरांचे एक रूप आहे.
तर ती सेवा तुम्हाला देवघरासमोर बसूनच तुम्हाला करायची आहे. सेवा केल्यानंतर हातातली जी पिवळी मोहरी आणि जी रक्षा असते, अगरबत्तीची जी रक्षा असते, ते दोन्ही घेऊन तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि सेवा करून झाल्यावर टॉयलेट बाथरूम सोडून तुम्ही तुमच्या घरात प्रत्येक घराच्या कोपऱ्यांमध्ये तुम्ही टाका. घरात बऱ्याच कमेंट्स की ताई वादविवाद होतो आहे, सासूचं सुनेचं नवरा बायकोंचं असो किंवा आई वडिलांचं असो किंवा मुलाचं आईचं असो, मुलाचं वडिलांचं असो किंवा सासूचं म्हणजे सासू सासऱ्यांचं असो किंवा सुनेचं सासऱ्याचं असो, हे जे वाद घरात होत आहे ना ते खूप जास्त प्रमाणात कमी होण्यास मदत होते. आणि खरं तर दररोज कालभैरव अष्टकम आपल्याला पठण केलं पाहिजे, कारण आपल्या मनात कधी कधी खूप नकारात्मकता विचार येतात, मग ते <clears throat> स्वतःबद्दल असो, देवाबद्दल असो, कोणाबद्दल पण असो. तर हे जे असतं ना, तर हे कालभैरव हे शिस्तीचे देवता आहे, तांत्रिक देवता आहे. तुमच्या विचारांना सुद्धा ते सुपासारखं सरळ करेल. आणि आपल्या घरात कधी वाईट शक्ती, नकारात्मकता, बाधा, कटकट, संकट, आर्थिक अडचण, शारीरिक मानसिक कुठलेही कष्ट येऊ नये म्हणून घरात दररोज कालभैरव अष्टकमचं पठण केलं पाहिजे. नाही शक्य होत तर तुम्ही हे शनिवारी करा किंवा रविवारी तर अमावास्याच्या दिवशी आवर्जून करायचं. आता ती जी पिवळी मोहरी टाकली आहे तर ती दुसऱ्या दिवशी जेव्हा घर जाळतो तेव्हा ती तुम्ही गोळा करू शकता. ताई आमचं भाड्याचं घर आहे, तुम्ही करू शकता. फक्त उतारा भाड्याच्या घरात करता येत नाही, बाकी सगळं तुम्ही तुमच्या भाड्याच्या घरात तुम्ही कुठेही राहत आहे तिथे करू शकता. ताई मी माहेरी आहे, करू शकता. तुम्हाला काहीच याला या सेवेला कुठलंच बंधन नाही आहे. ठीक आहे, तर आजच्यासाठी फक्त इतकं झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.